संविधान दिनाच्या दिनाला महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह कार्यालयाचे उद्घाटन. शहर प्रतिनिधी अब्दुल अजीज, सहकारी प्रतिनिधी फिरोज जट्टावाले. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. निवडणुकीच्या या दिनचर्यामध्येच संविधान दिवस तसेच 26 नोव्हेंबर रोजी झालेला ताज हॉटेलवर हमला या दोन्ही दुःखाची आणि आनंदाच्या दिनाचे स्मरण म्हणून महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळेस उद्घाटक म्हणून सौ कमलाबाई विष्णू गणवीर यांचे हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर आयोजक महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हचे संपादक विनोद कुमार सर तसेच सहसंपादिका मोनाली मॅडम हे होते. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून ॲडव्होकेट संदेश जिंतूरकर यांनी हजेरी लावली. तसेच महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हचे विदर्भ संपादक माननीय भानुदास पवार व माननीय खरात सर, बुलढाणा जिल्हा मेहकर येथून आगमन झाले. तसेच इतरही सदस्यांनी कार्यक्रमानिमित्त हजेरी लावली आणि विशेष म्हणजेच संविधान दिनानिमित्त आमच्या महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांच्यासह इतरही सदस्यांनी मनोगत व्यक्त केले. तर बघूया उद्घाटन प्रसंग आणि संविधान दिनानिमित्त मनोगत व्यक्त केलेले. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह प्रतिनिधी अब्दुल अजीज तसेच सहकारी प्रतिनिधी फिरोज जट्टावाले यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
त्याचबरोबर भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान आपल्या भारताला दिलं, त्यांचा संविधानाचा दिवस म्हणून आज आपण इथे साजरा केला. आज भारताचं संविधान नसतं तर आपण कुठं असतो? भारताचं संविधान असल्यामुळे आपण या ठिकाणी सर्व गोष्टी करू शकलो आणि संविधानामुळे आपल्याला जगण्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार आणि या सर्व गोष्टींचा अधिकार आपल्याला या ठिकाणी मिळाला आणि म्हणूनच जागतिक पातळीवर या संविधानाचं महत्त्व अधोरेखित होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी अथक प्रयत्न करून भारताला संविधान दिलं. त्यामुळे भारताचा आज पूर्ण जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी लोकशाही मोठ्या यांनी नांदते, सर्व धर्म समभावाने नांदते, ही शिकवण बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये, संविधानाच्या माध्यमातून भारतीयांना दिलेलं आहे. आजच्या निमित्त मी एवढंच तुम्हाला संविधानानिमित्त
आणि या संविधान दिनानिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आज संविधान दिवस आहे आणि या संविधान दिवसामुळं आज पूर्ण जगामध्ये, विश्वामध्ये एक भारताचं एक संविधान नंबर 1 आहे. आणि या संविधानामुळे आज महिलांना जे 12-12 घंटे काम करावं लागत होतं, आज पुरुषांनासुद्धा, तर आज त्या संविधानानं महिलांना 8-8 घंटे किंवा पुरुषांनासुद्धा आज त्या घंट्यानुसार किंवा शिक्षण, आरोग्य, प्रत्येक गोष्टीमध्ये अधिकार, बोलण्याचा अधिकार, आपल्याला कोणत्याही आंदोलन करण्याचा अधिकार, प्रत्येक गोष्टीत आज संविधानामुळं आपण या ठिकाणी आरक्षण असो, आज आरक्षणासाठी बघा किती आज.
मला भरपूर लोक खासदार आमदारांना बोलावते, मी माझ्या आईच्या हातूनच उद्घाटन केलं. मला तसं उचित वाटलं म्हणून केलं. आणि
कोणाला राग नको, लोभ नको, त्यासाठी मग आपण आई
नाही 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 नाही, हे
आणि
हे केलं, कारण आईची जागा
सर्वोच्च आहे.
कारण की मला असं वाटलं, मी विचार केला की आमदार खासदारापेक्षा काही पटीनं मोठे आई वडील
सर्वात मोठी, त्यामुळे आम्ही हे केलं.
नाही नाही, सर्वोच्च आहे बिलकुल.
असतात. हा, त्याच्यामुळं म्हटलं माझं पहिलंच पाऊल आहे कार्यालयाचं, त्याच्यामुळं मी आईच्याच हातून उद्घाटन केलं.
त्यांच्या जागा कोणी नाही घेऊ शकत. नाही, यशस्वी होता नक्कीच होणार आईच्या हातून केल्यामुळे.
हा, आणि ती आजारी आहे पण ती आली.
तुमच्या शुभेच्छा अशाच आमच्यासोबत राहू द्या, म्हणजे काही नाही. मग.
तर दोन शब्द आमचे विदर्भ संपादक महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संविधानाबद्दल आणि आपल्या कार्यक्रमाबद्दल सांगते, विनंती करतो.